यवतमाळ तालुक्यातील खानगाव जामडोह येथे कृषी सहाय्यक देण्याच्या मागणीसह कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अरेरावीला कंटाळून शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांच्या दालनात अर्धनग्न आंदोलन केले. यवतमाळ तालुक्यातील तळेगाव मुख्यालयात येणाऱ्या खानगाव जामडोह येथील महिला कृषी सहाय्यक उबाळे यांची मागील चार महिन्यांपूर्वी बदली करण्यात आली. त्यामुळे कृषी सहाय्यकाचा अतिरिक्त प्रभार महिला कृषी सहाय्यक मंगाम यांच्याकडे देण्यात आला आहे. परंतु अतिरिक्त कृषी सहाय्यक खानगाव जामडोह येथे उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांची अनेक कामे प्रलंबित आहेत. सध्या ई पीक पाहणीची कामे सुरू आहेत. तसेच गतवर्षीच्या पीक पाहणीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाही. शेतीविषयक विविध कामांकरिता कृषी सहाय्यकांची आवश्यकता असते, परंतु अतिरिक्त कृषी सहाय्यक मंगाम या गावात न शेतकऱ्यांना उधट उद्धटपणाची वागणूक देत आहे. शेतकऱ्यांचे फोन सुद्धा उचलत नाही, फोनवर अरेरावीपणे बोलतात. अशा अनेक तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहेत. याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी यांना वारंवार तक्रारी केल्या, परंतु हो पाहू, बघून घेऊ, हो करतो असे म्हणून कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे मंगळवारी खानगाव जामडोहचे उपसरपंच संतोष गदाई यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांना जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. यावेळी कृषी अधिकारी कार्यालयात नव्हते. शेतकऱ्यांनी फोनवर संपर्क केला, परंतु त्यांनी समस्या गांभीर्याने न घेता शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अचानक अर्धनग्न होऊन शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांच्या दालनात आंदोलन सुरू केले. यामुळे कार्यालयात एकच खळबळ उडाली. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ कृषी सहाय्यक देण्याची मागणी पूर्ण केली. यावेळी संतोष गवई, दिवाकर कुलरमारे, रमेश रोहनकर, गौरव नागपुरे, आनंदराव नागपुरे, गौरव नागपुरे, दत्ता किसन नागपुरे, प्रभाकर तिवारे इत्यादी जण उपस्थित होते.